शेतकरी बंधूंनी आता कोरडवाहू हरभऱ्याची पेरणी चालू केलेली आहे आणि सोबतच बागायती हरभऱ्याची सुद्धा पेरणी करत आहे. तर शेतकरी बंधूंनो, जर आपल्या महाराष्ट्राचा जर आपण विचार केला तर महाराष्ट्रामध्ये जी काही हरभऱ्याची आपली उत्पादकता आहे तर ती उत्पादकता जवळपास 12 क्विंटल प्रति हेक्टर एवढी उत्पादकता आहे. आणि ही उत्पादकता जर आपण बघितली तर एकरी जर आपण ॲव्हरेज काढलं तर एकरी आपल्याला जवळपास नाही म्हटलं तर 4 ते 5 क्विंटल एवढा हरभरा होतो. मग ही उत्पादकता का कमी आहे याचंच कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचं आहे. नमस्कार, मी Nilesh Sadar, technical product analyst, Deccan Harvest Solutions Private लिमिटेडमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करत आहोत. बघा, शेतकऱ्याची उत्पादकता म्हणजे जी हरभऱ्याची उत्पादकता आहे ती कमी होण्याचे जे काही कारण आहेत तर याचे प्रमुख 4 कारणं आहेत. तर त्याच्यातले आज प्रामुख्याने 2 कारणं आपण इथं आज बघत आहोत. तर सगळ्यात पहिलं जे कारण आहे तर ते पहिलं कारण आहे तर बीज प्रक्रिया न करणे. हरभरा जो काही आपला हरभरा आहे याला बीज प्रक्रिया न करणे. आता बीज प्रक्रिया काय करावं लागते तर बघा, हरभऱ्याचं उत्पादन कमी होण्यासाठी 2 घटक म्हणजे 50% तुमचं नुकसान हरभऱ्याचं करण्यासाठी 2 घटक कारणीभूत आहे. पहिला घटक आहे मर रोग आणि दुसरा आहे घाटे अळी. तर घाटे अळीबद्दल आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये डिस्कस करणारच आहे त्यावेळेस. आता मर रोग जो आहे तर मर रोग हा आपल्याला पेरणीच्या वेळेसच कंट्रोल करावा लागेल. आता मर रोग आहे तर मर रोग हा कशामुळे होतो तर मर रोग हा एका बुरशीमुळे होतो आणि त्या बुरशीचं नाव काय तर त्या बुरशीचं नाव आहे फ्युजारियम ऑक्सिस्पोरियम एफ सायसर. म्हणजेच काय, ती ही एक बुरशी आहे आणि ही वाईट बुरशी आहे आणि या बुरशीमुळे मर रोग होतो आणि शेतकऱ्यांचा जो काही हरभरा आहे हा पिवळा पडतो आणि एकरी आणि हेक्टरी झाडाची संख्या कमी होते. आता झाडाची संख्या हेक्टरी हेक्टरी कमी झाल्यामुळं त्याचं उत्पादक जे असते हरभऱ्याचं ते कमी होत जाते. सगळ्यात प्रथम म्हणजे सर्व शेतकरी बांधवांना आमच्या डेक्कन हार्वेस्ट टीमकडून हे तुम्हाला एक सजेशन्स आहे की आपल्याला बीज प्रक्रिया करावीच लागेल जर आपल्याला उत्पादन जास्त घ्यायचं असेल तर. मग आता सर याची बीज प्रक्रिया नेमकी आम्ही कोणती करायला पाहिजे? आता आपल्या ग्रामीण भागामध्ये एक म्हण आहे, ती म्हण आहे काट्यानं काटा काढणं. आता काट्यानं काटा काढायचं म्हणजे काय, तर आपल्या जमिनीत जी हा मर रोग आणते ती बुरशी कोणती आहे ते सांगितलंय मी तुम्हाला की फ्युजारियम ऑक्सोस्पोरियम एफ स्पीसीस सायसर, म्हणजे फ्युजारियम ऑक्सोस्पोरियम ही बुरशी जी रोग घडून आणते. तर आपल्याला काय करायचं, ट्रायकोडर्मा हर्झॅनियम ही चांगली बुरशी, अलग लक्षात. तर या बुरशीचे आपल्याला काय करायचं, त्या बियाणाला काय करायचं आहे 6 ग्राम प्रति किलो अशी काय करायची आहे त्याला बीज प्रक्रिया करायची आणि त्यानंतर हरभरा पेरायचा आहे. म्हणजे मग त्याच्यामुळे काय होईल की त्याच्यामध्ये सध्या आपल्याला माहिती आहे की जमिनीमध्ये ओलावा आहे आणि मागचे जे पिकं येतात तर त्या पिकामधला जो काही याचे स्पोर असतात तर ते सगळीकडे जमिनीमध्ये असतात आणि ते या हरभऱ्यावर अटॅक करून किंवा बीजांकुर झाल्यानंतर त्याच्या ज्या मुळ्या आहेत हरभऱ्याच्या तर त्या मुळ्यावर अटॅक करून त्या मुळ्यांचा काय करतात, नाश करतात आणि आपला हरभरा नंतर त्याचे पाने पिवळे पडतात आणि नंतर पूर्ण हरभरा पिवळा पडतो आणि अशी आपल्या झाडांची संख्या कमी होते. मग हे करण्यासाठी आपल्याला ट्रायकोडर्मा हार्जारियम याची काय करायची आहे तर बीज प्रक्रिया करायची. सोबतच Deccan Harvest Solutionचं आपलं ब्लॅक कार्बन जे आहे तर तुम्ही याची सुद्धा seed treatment करायची आहे, कारण की याच्यामध्ये ह्युमिक ऍसिड आहे, फल्विक ऍसिड आहे आणि कार्बन आहे. हे सर्व घटक एकाच या प्रॉडक्टमध्ये भेटत आहे. यांना काय होईल, जर्मिनेशन चांगलं होईल, जे झाडं तुमचे मरणार आहेत हे मरणार नाहीत, अलग लक्षात, आणि तुमची हेक्टरी झाडाची संख्या ही चांगली राहील. आणि ही बीज प्रक्रिया केल्यामुळे जवळपास 40 ते 45 दिवसापर्यंत आपल्याला हरभऱ्याला संरक्षण भेटते मर रोगापासून. तर हे पहिला पॉईंट मी डिस्कस केलेला आहे आपल्याला जर उत्पादन वाढवायचं असलं. दुसरा पॉईंट हे की खताचं व्यवस्थापन खूप महत्वाचं आहे. खताचं व्यवस्थापन, कारण शेतकरी काय करतो की जे खत अवेलेबल दुकानात असेल तो खत घेतो आणि पेरतो. आता आपल्याला खताचा जो डोस सांगितला आहे तर तो खताचा डोस 25 किलो नत्र, 50 किलो स्फुरद आणि 30 किलो पालाश हा एका हेक्टरसाठी हा डोस आहे खताचा. मग बरेच शेतकरी आपलं 10-26-26 घेतात, अलग लक्षात, ठीक आहे, 10-26-26 एकरी वापरली तर योग्य प्रमाण आहे असं आपण समजू. पण सगळ्यात महत्वाचा प्रश्न पडतो की हे खत आपण दिल्यानंतर ते झाडाला म्हणजे झाडाला उपलब्ध होते का, अलग लक्षात. तर याच्यासाठी काय करायचं आहे, आपला फॉर्म्युला आपण एक तयार केला आहे की हे तुम्ही सपोज 10-26-26 घेतलं किंवा बाकीचं एक खत घेतलं, या खतामध्ये आपल्याला आपल्या Deccan Harvest Solution कंपनीचा जे काही मायकोरायझा आहे, ॲरिझोना मायकोरायझा, हे 4 किलोची बॅग प्लस जे काही वज्र आहे आपलं फॉस्फरस सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया जे आपलं वज्र आहे, तर ही 5 किलोची बॅग या खतामध्ये मिक्स करायची आणि पेरायची. आता हे कशासाठी करायचं आहे आपल्याला, बघा ज्यावेळेस आपण कोणतंही खत देतो तर ते खत पिकाला जशाच्या तसं उपलब्ध होत नसते, हे एका फॉर्ममध्ये असते आणि ज्यावेळेस याला आपल्याला काय करते दुसऱ्या फॉर्ममध्ये त्याला अवेलेबल म्हणजे कन्व्हर्ट करावं लागते, म्हणजे त्याला रूपांतरित करावं लागते. मग हे रूपांतरित करण्याचं काम कोण करते, तर रूपांतरित करण्याचं काम हे करतात जीवाणू, ज्याला येतं बॅक्टेरिया. पण आपल्या जमिनीमध्ये बॅक्टेरियाच राहिलेले नाही, त्याच्यामुळं जे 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 काही आपण खत देत आहोत ते पिकाला उपलब्ध होत नाही, ते जे आहे ते अस्थिर राहते आणि झाडाला उपलब्ध होत नाही. त्याच्यामुळं आपल्या झाडाची वाढ होत नाहीये, झाडाला जास्त फांद्या फुटत नाहीये, झाडाला जास्त फांद्या न आल्यामुळे जास्त फुले येणार नाहीत आणि त्याला घाटे सुद्धा धरणार नाहीत. तर झाडाची चांगली ग्रोथ होण्यासाठी हे जे आपण सांगितलंय, एक आपलं सांगितलं की मायक्रोरायझा. आता मायक्रोरायझा काय करते, तर मायक्रोरायझा हे जे काही आपण खतं देत आहोत हे खतं उपलब्ध म्हणजे उपलब्ध करून देण्याचं काम, त्या झाडाला उपलब्ध करून देण्याचं काम मायक्रोरायझा करते. त्याचसोबत तुमचं काही जे फॉस्फरस आहे तर फॉस्फरस सुद्धा जो आपण स्फुरद टाकलेला आहे त्या स्फुरदला एका एका फॉर्ममधून दुसऱ्या फॉर्ममध्ये रूपांतरित करून त्या झाडाला देते. आणि हा प्रयोग यानं काय होईल की आपल्या झाडाची वाढ चांगली होईल, जे काही मूलद्रव्य आहेत ते शोषण चांगले करतील, त्याच्यानंतर झाडाला जास्त फांद्या फुटतील, त्याच्यानंतर जे मुळाची ग्रोथ असेल ती चांगली होईल आणि मुळाची ग्रोथ चांगली झाल्यामुळं ऑटोमॅटिकली त्या झाडाची काय होईल, वाढ चांगली होईल. तर अशा पद्धतीनं तुम्ही जर यावर्षी प्लॅनिंग केलं, आता हे कुठं भेटेल तुम्हाला, तर खाली जो संपर्क दिलेला आहे याच्यासोबत तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि हे जे काही आपले जैविक खतं आहेत, तर या जैविक खताचं एक अजून वैशिष्ट्य आहे की जे आपलं मायक्रोरायझ आहे हे आणि PSB आहे, हे मार्केटमध्ये बाकीच्या खताच्या तुलनेत याची प्राइस सुद्धा कमी आहे. आणि तुम्हाला जे काही आपलं मायक्रोरायझ आहे हे सिलिकॉन बेस fertilizer आहे आणि हे असे fertilizer आहेत की जे आपल्याला रासायनिक खतासोबत मिक्स करून पेरायचे आहेत आणि यानं तुमचं 25 ते 30% उत्पादन नक्कीच वाढेल. आता हे झाले की हे महत्वाचे दोन घटक की ज्याच्यावर आपल्याला पहिला जो सांगितलं आहे की आपल्याला बीज प्रक्रिया करायची आणि दुसरं खताचं व्यवस्थापन करायचं. तुम्ही अशा पद्धतीनं जर खताचं व्यवस्थापन केलं तर नक्कीच तुमचं 30% वाढ होईल आणि याचे रिझल्ट सुद्धा आलेले आहेत. आता Deccan Harvest Solutionचा नवीन जो आपण याच्यात आपण व्हिडिओ घेऊन येऊ, पण शेतकरी बंधूंनो, आमची टीम याच्यावरच वर्क करत आहे की शेतकऱ्याचं प्रति एकरी जे उत्पादन आहे, जिथं 4 क्विंटल होत असेल तिथं 6 क्विंटल व्हावं, 8 क्विंटल व्हावं, 10 क्विंटल व्हावं. आणि काही शेतकरी आहेत जे ज्यांनी हे प्रयोग केलेले आहेत की ते 8 ते 10 क्विंटल सहज हरभऱ्याचं उत्पादन काढतात. मग आपण जर हे जे काही नवीन टेक्नॉलॉजीवर हे खतं आलेले आहेत याचा जर आपण विचार केला, याचा जर विचार करून जर आपण हे पेरले तर नक्कीच आपल्याला याचा फायदा होईल. आणि तुमच्या अजूनही म्हणजे हरभरा पिकासंबंधीच नाही तर अजून कोणत्याही पिकासंबंधित तुमचे कोणतेही प्रॉब्लेम असेल तर आमचा जो कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे त्याला कॉन्टॅक्ट करा. तुम्ही त्याला तुमचे अजून काही प्रश्न असतील ते याच्याशी निगडीत तर ते कमेंट्समध्ये टाका, नक्कीच आमची टीम तुम्हाला रिस्पॉन्स देईल. आणि शेतकऱ्याचे उत्पादन वाढणं हेच आमचं कर्तव्य आहे आणि आम्ही त्याच्यासाठीच हे प्रयत्न करत आहोत. पण हे प्रयत्न करताना शेतकऱ्यांनी सुद्धा ज्या गोष्टी तांत्रिक गोष्टी आहेत त्या करायला पाहिजे. तर ते अजून आपले काही याच्यावर व्हिडिओ येतील, तोपर्यंत आज आपण इथे थांबू. नमस्कार.